राजकीय उलथापालथी, फोडाफोडी, आरोप प्रत्यारोप यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची मागची 5 वर्ष चांगलीच गाजली आहेत. आता या सगळ्याच पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीमध्ये जनता काय कौल देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. विशेषतः मागच्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात सत्ता आणि वादांचं केंद्र ठरलेल्या भाजपाचं काय होणार, मतदार मोदींच्या नावावर त्यांना साथ देणार का याबाबतही उत्सुकता आहे. 2014 साली आलेल्या मोदी लाटेनंतर भाजपानं स्वतःला महाराष्ट्राच्या राजकारणात प्रस्थापित केलं. मात्र आताच्या घडीला महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपाला स्वबळावर सत्ता स्थापन करता येईल किंवा लोकसभेची निवडणूक लढवता येईल अशी परिस्थिती नाही आहे. त्यामुळे मित्रपक्षांच्या आधारावरच भाजपाला महाराष्ट्रात राजकारण करावं लागते. अर्थात 2019मध्ये 105हून अधिक आमदार निवडून आल्यानंतरही भाजपाला शिवसेनेने केलेल्या खेळीमुळे विरोधी पक्षात बसावं लागलं होतं. मात्र शिवसेनेत उभी फूट पाडून भाजपानं राज्यातील सत्ता पुन्हा हस्तगत केली. मात्र केवळ शिंदे गटाला सोबत घेऊन विरोधकांचं आव्हान परतवता येणार नाही म्हणून भाजपाने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडली. आता भाजपाच्या नेतृत्वातील महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट असे दोन तगडे मित्रपक्ष समाविष्ट झाले आहेत. मात्र एवढं करूनही maharashtra आणि मुख्यत्वे करून मुंबई आणि आसपासच्या परिसरात ठाकरे गट आणि महाविकास आघाडीचं आव्हान मोडून काढणं सोपं जाणार नाही अशी भीती भाजपाला वाटते. त्यातूनच आता भाजपाने महायुतीमध्ये आणखी एक मित्रपक्ष जोडण्याची तयारी केली. त्या मित्रपक्षाचं नाव आहे मनसे. अर्थात मनसेला मुंबईत एक जागा देऊन अख्खी मुंबई ताब्यात ठेवण्याचा भाजपाचा काय प्लॅन आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. Bhajpa आणि मनसे युतीच्या चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणाला तशा काही नव्या नाही आहेत. 10-12 वर्षापूर्वी राज ठाकरे आणि मनसे जोमात असताना भाजपाचे अनेक नेते मनसेला सोबत घेण्यासाठी इच्छुक होते. मात्र असं केल्यास तेव्हाचा शिवसेना या प्रमुख मित्राची नाराजी ओढवून घ्यावी लागेल म्हणून भाजपाने या मैत्रीच्या प्रस्तावाला मुरड घातली होती. मात्र 2014मध्ये राज ठाकरे यांनी मोदींच्या नेतृत्वाचं कौतुक करत भाजपाला थेट पाठिंबा दिला होता. पण पुढे परिस्थिती बदलून राज ठाकरे भाजपाच्या विरोधात गेले होते. तसेच 2019मध्ये तर लाव रे तो व्हिडिओ म्हणत राज ठाकरे यांनी भाजपा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर बेछूट टीका केली होती. मात्र 2019मध्ये धक्कादायक राजकीय उलथापालथी होऊन राज्यात महाविकास आघाडी सत्तेत येऊन उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनल्यानंतर राज ठाकरे यांची भूमिका पुन्हा बदलत गेली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे नवे मित्रपक्ष जोडल्यानंतर उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचं हिंदुत्व काहीसं मवाळ होत गेलं. त्याचाच फायदा उचलत या हिंदुत्ववादी मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी राज ठाकरे यांनी मनसेचं इंजिन प्रखर हिंदुत्वाच्या रुळावर आणलं. मशिदींवरील भोंग्यांच्या मुद्द्यावरून राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना रान उठवलं होतं. त्यानंतर काही महिन्यातच राज्यात सत्तांतर होऊन एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार स्थापन झालं. हे सरकार सत्तेवर आल्यापासूनच एकनाथ शिंदे आणि भाजपाच्या नेत्यांनी राज ठाकरे यांच्याशी कायम जवळीक राखली. त्यामुळे मनसे महायुतीत सहभागी होईल अशा वार्ता ठराविक दिवसांनी पुन्हा पुन्हा पसरत राहिल्या. काही प्रसंगी राज ठाकरे यांनी राज्य सरकारवर टीकाही केली. मात्र त्यामुळे दोन्ही बाजूला कटुता निर्माण झाली असंही काही दिसलं नाही. आता मुंबई आणि आसपासच्या भागातील मराठी मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी राज ठाकरे सोबत असणं फायदेशीर ठरेल असा भाजपा, शिंदे आणि एकूणच महायुतीचा अंदाज आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसात मनसेला सोबत घेण्यासाठी निर्णायक घडामोडी घडू शकतात.
अर्थात महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट असला तरी ठाकरे या नावावर प्रेम करणारा मराठी मतदार हा कितपत आपल्यासोबत येईल याबाबत भाजपाला शंका आहे. विशेषतः मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये ठाकरेंशी एकनिष्ठ असलेले मतदार मोठा प्रभाव टाकू शकतात. त्यामुळे समीकरणं बिघडून काही जागा गमाव्या लागू शकतात अशी भीती भाजपाच्या नेतृत्वामध्ये आहे. त्यात भाजपाच्या बदल्याच्या राजकारणात सत्ता आणि पक्ष गमवावा लागल्यानं उद्धव ठाकरे आक्रमक झाले आहेत. त्यांच्याकडून भाजपावर होत असलेल्या या आक्रमक टीकेमुळे सध्या भाजपा आरोप प्रत्यारोपांच्या लढाईत बॅकफुटला असल्याचं दिसत आहे. त्यात भाजपाचे सध्याचे शीर्षस्थ नेते असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह हे गुजराती असल्याने त्यांच्या मनात maharashtra आणि मराठी माणसाबाबत आकस आहे. त्यांना मुंबई maharashtra पासून तोडायचे आहे. ते maharashtra तील उद्योगधंदे गुजरातमध्ये पळवून नेत आहेत. हे नरेटिव्ह मराठी मतदारांच्या मनात भरण्यामध्ये उद्धव ठाकरे हे कमालीचे यशस्वी झाले आहेत. त्याचा मोठा फटका आपल्याला बसू शकतो अशी भीती भाजपाला आहे. अशा परिस्थितीमध्ये ठाकरे आणि त्यांची मनसे सोबत आल्यास उद्धव ठाकरेंकडून होत असलेल्या विरोधी प्रचाराला थोपवता येईल असा भाजप नेत्यांचा अंदाज आहे. आता सध्याच्या घडीला राज ठाकरे यांच्या पक्षाकडे केवळ एकच आमदार आहे. तसेच मुंबईसह राज्यभरामध्ये मनसेकडे पूर्वीसारखे नेते आणि कार्यकर्ते उरलेले नाहीत. मात्र असं असलं तरी राज ठाकरेंचा जनमानसांवरील प्रभाव कमी झालेला नाहीये. मुंबईसह maharashtra तील मराठी माणसांच्या हक्कासाठी बोलणारे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या बोलण्याकडे राज्यातील जनतेचं बारीक लक्ष असतं. त्यामुळे राज ठाकरेंना सोबत घेतल्यास मोठा जनाधार मिळणार नसला तरी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आपल्या बाजूने वातावरण निर्मिती करण्यासाठी राज ठाकरे उपयुक्त ठरू शकतात याची जाणीव भाजपाला आहे. तसेच राज ठाकरे आणि त्यांचे बंधू उद्धव ठाकरे यांच्यातील हार्डवेअर maharashtra च्या राजकारणात सर्वश्रुत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडून होणाऱ्या आरोपांना प्रत्युत्तर देण्यासाठी राज ठाकरे हे उपयुक्त ठरू शकतात याची जाणीव भाजपाला आहे. त्यामुळेच राज ठाकरे यांना महायुतीमध्ये आणण्यासाठी भाजपाकडून पडद्यामागे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. आता मनसे महायुतीमध्ये आल्यास त्यांना एक लोकसभा मतदारसंघ देण्याची तयारीही भाजपाने केलेली आहे. मात्र या एका लोकसभा मतदारसंघाचा आवळा राज ठाकरेंना देऊन मुंबई आणि आसपासच्या मतदारसंघातून मराठी मतदारांचा कोहळा आपल्याकडे खेचण्याची भाजपाची रणनीती आहे. मात्र युतीमध्ये विजयाची शक्यता गृहीत धरता आतापर्यंत एकही खासदार निवडून न आलेल्या मनसेसाठी ही बाब फायद्याची ठरू शकते. त्यामुळे मनसे महायुतीत आल्यास भाजपा आणि शिंदे गट त्यांना मुंबई दक्षिण मतदारसंघ देईल अशी शक्यता आहे. मूळ मुंबईचा बहुतांश भाग असलेल्या या मतदारसंघात शिवसेना आणि सध्या ठाकरे गटाचं वर्चस्व आहे. येथे मराठी मतदारांचं प्रमाण लक्षणीय आहे. तसंच मनसेच्या उत्कर्षाच्या काळात येथे राज ठाकरे यांनी शिवसेनेला जोरदार धक्के दिल्याचाही इतिहास आहे. सध्या येथील मराठी मतदार उद्धव ठाकरेंसोबत असले तरी राज ठाकरे आणि मनसेला मानणाऱ्या मराठी मतदारांचा प्रभाव येथे बऱ्यापैकी आहे. आमदार यामिनी जाधव यांच्यामुळे काही भागात शिंदे गटाचाही मतदार आहे. तर येथील गुजराती आणि इतर भाषिक मतदारांवर भाजपाचा प्रभाव आहे. कुलाबा आणि मलबार हिल या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे आमदार आहेत. तसेच तिथे त्यांचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे. अशा परिस्थितीमध्ये मनसेला हा मतदारसंघ देऊन तिथे मराठी आणि इतर भाषिक मतदारांची मोड बांधून ठाकरे गटाला धक्का देण्याची भाजपाची योजना आहे. तर दक्षिण मुंबईत मनसेला संधी दिल्यास कल्याण लोकसभा मतदारसंघात मनसेचे एकमेव आमदार असलेले राजू पाटील हे त्यांच्या समर्थकांना आपल्या बाजूने उभे करतील. त्यामुळे श्रीकांत शिंदे यांचा विजय सोपा होईल.
अशी एकनाथ शिंदे यांची अपेक्षा आहे. त्याबरोबरच मुंबईतील इतर मतदारसंघामध्येही मनसेकडील मोजकी मतं महायुतीकडे वळल्यास अटीतटीच्या लढतीमध्ये त्याचा भाजपा आणि शिंदे गटाला फायदा होऊ शकतो. अर्थात जर दक्षिण मुंबई मतदारसंघ हा महायुतीत मनसेला सोडला गेला तर तिथून मनसेचे बाळा नांदगावकर उभे राहण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा मनसे महायुतीमध्ये आल्यास त्याचा फायदा मनसे आणि महायुतीमधील भाजपा आणि शिवसेना शिंदे गट या दोघांनाही होऊ शकतो. त्यामुळे परस्पर फायद्यांचं गणित पाहून ही युती होण्याची शक्यता अधिक आहे असं आता तरी मानण्यात येते. पण आता राज ठाकरे खरोखरच महायुतीमध्ये येणार का? त्यांच्या महायुतीमध्ये येण्याचा भाजपा आणि शिंदे गटाला खरोखरच फायदा होणार का? राज ठाकरेंची महायुतीला सपोर्ट करणारी भूमिका मराठी मतदारांना आवडू शकेल का? आणि राज ठाकरेंचा मनसे पक्ष शेवटी स्वतंत्र की मग महायुतीमधूनच लढेल? याबाबत तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.